नमस्कार, Devangee Bhakti या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला नवरात्रीतील चौथ्या दिवशीची मध्य अश्विन शुद्ध चतुर्थी, आजच्या दिवशी देवीची कुष्मांडा रूपामध्ये पूजा केली जाते. देवीचे हे रूप रोगनाशक आणि अरिहंता आहे अशीही भाविकांची श्रद्धा आहे. कुष्मांडा म्हणजे कोहळा होय. आजच्या दिवशी देवीला कोहळा अतिशय प्रिय असतो, त्यामुळेच देवीला कुष्मांड हे नाव प्राप्त झाले आहे. आज देवीला कोहळ्याची पेठा अथवा यज्ञामध्ये कोहळ्याचे तुकडे अर्पण केले जातात, त्यामुळे याचे महत्त्व सांगितले आहे. कुष्मांडा देवीची कथा. सुरा संपूर्ण कलशः रुधिरालुप्तम एवं च दहनाहस्तपद्मभ्यां कुष्मांडा शुभदा नमस्तु. कुष्मांडा देवीने आपल्या स्मित हास्यामुळे हास्यामुळे ब्रह्मांडाची निर्मिती केली आहे असे मानले जाते. सृष्टीच्या चारी बाजूला अंधार पसरलेला होता, सृष्टीचे अस्तित्वही नव्हते. त्यावेळी देवीने ब्रह्मांडाची निर्मिती केली, म्हणून ती सृष्टीची आदिशक्ती आहे. कुष्मांडा देवीचा निवास हा सूर्यमंडलाच्या आतमध्ये आहे. आपण सूर्याकडे क्षणभरही पाहू शकत नाही. त्या सूर्यमंडलाच्या आतील भागात ही देवी राहते. त्यावरून या देवीचे तेज आपल्याला समजू शकेल. या देवीची कांती आणि प्रभा ही सूर्याप्रमाणे प्रकाशमान आहे. त्यामुळे तिच्यामुळे 10 दिशा उजळून जातात. कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. या अष्टभुजामध्ये बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू धारण केलेले आहे. तर दुसऱ्या भुजामध्ये सिद्धी आणि निधिया युक्त माळा आहे. या देवीचे वाहन सिंह आहे. या देवीच्या उपासकाचे मन अनाहत चक्रामध्ये उपस्थित असते. त्यामुळे आजच्या दिवशी शुद्ध मनाने आणि पवित्र भावनेतून देवीची पूजा आणि अर्चना करावी. औंधसुरांचा वध करणारी येमाई देवी मूळ पीठांचा आहे रंजक इतिहास. पूजेचा मंत्र ओम देवी कुष्मांडा नमः. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपे संस्थिता नमस्तुते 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 नमः. या मंत्राद्वारे अश्विन शुद्ध चतुर्थी म्हणजेच नवरात्रीच्या चौथ्या माळेला देवीची विशेष आराधना केली. त्यामुळे आपल्याला धन, आरोग्य, समृद्धी मिळावी यासाठी देवीला प्रार्थना केली जाते.